चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. दीपावलीचा सण द्विगुणित करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, एस टी स्टँड समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, कोपरगाव, गोदावरी कॉम्प्लेक्स, गाळा नंबर एक, संजीवनी. आगामी कोपरगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आमदार ashutosh kale यांच्या मार्गदर्शनाखाली rashtrawadi काँग्रेस अजित पवार पक्षाच्या वतीने कोपरगाव शहरातील पंधरा प्रभागातील नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. निवडणुकीसाठी पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती दिनांक पंचवीस व सव्वीस ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी होणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले यांनी दिली आहे.
आमदार ashutosh दादा काळे यांच्या सूचनेनुसार rashtrawadi काँग्रेसतर्फे कोपरगाव शहरामधील प्रभाग एक ते पंधरासाठी जे काही इच्छुक उमेदवार असतील त्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सा महात्मा गांधी गांधी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी शनिवार व रविवार म्हणजे पंचवीस ते सव्वीस रोजी होणार आहे. तरी या ज्या जे काही उमेदवार असतील, जे इच्छुक असतील, त्यांना निवडणुका लढवायच्या असतील, त्या सर्वांनी आपल्या कार्यकर्त्यांसह सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखती द्यावा ही त्यांना विन नम्र विनंती.
बाकी आहे.
नाही, अजून उमेदवार निश्चितीचा विषय नाही अजून. आताशी तर प्रोसिजर चालू झालेली आहे. त्यानुसार जे काही कार्यकर्ते आहेत का ज्यांनी साधारण तीन चार वर्षापासून आपल्या प्रभागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी रात्रंदिवस पळाले असतील किंवा लोकांचा त्यांच्यावर विश्वास असेल, ज्यांनी जनतेमध्ये जाऊन आमदार ashutosh दादा काळे यांचं जे काही काम आहे ते पोहोचवण्यासाठी काम केलं असेल, असे जे इच्छुक उमेदवार असतील त्या उमेदवारांनी मुलाखतीसाठी यावे.
नाही, पण काही लेडीज बी आहे त्याच्यामध्ये.
हा, महिला पुरुष जे असेल त्यांनी तीस उमेदवारांच्या मुलाखती आहेत, त्यामध्ये महिला पण आहेत.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon. Tulsidas R Khubani jewellers येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. Tulsidas R Khubani jewellers, Gurudwara road, Kopargaon.